अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघताना बघा, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात असे घडते की जेव्हा जेव्हा आपल्यासोबत काही शुभ घडणार असते तेव्हाही आपल्याला काही संकेत मिळतात आणि जेव्हा अशुभ घडणार असते तर तेव्हाही आपल्याला काही संकेत मिळतात. बऱ्याच वेळा आपल्या हातातून सतत घरामध्ये काहीतरी सांडत असते, पडत असते, काहीतरी फुटत असते, तेव्हा आपण पटकन किंवा अगदी सहज म्हणून जातो, आज काय माझ्यासोबत अशुभ घडणार किंवा आज काय माझ्यासोबत नक्की घडणार कळत नाही. बऱ्याच वेळा जेव्हा आपल्यासोबत शुभ घडणार असते तेव्हाही आपल्याला काही दैवी संकेत मिळतात. जेव्हा <clears throat> आपल्या घरामध्ये एखादा पाहुणा येणार असतो किंवा आपल्या घरामध्ये एखादी नवीन व्यक्ती येणार असते तेव्हा बघा आपण प्रथेनुसार किंवा परंपरेनुसार कावळ्याचा आवाज घेतो. बऱ्याच वेळा कावळ्याचा आवाज कावकाव कावकाव करण्याचा येतो आणि आपण काय म्हणतो, आज कोण घरात येणार माहिती नाही, पण कुणीतरी कावळा ओरडते म्हणजे घरामध्ये कुणी ना कुणी सदस्य किंवा कुणी कुणी ना कुणी पाहुणा हा नक्की येणार. लहानपणापासून तुम्ही हे ऐकलं असेल. या आधीपासूनच्या प्रथा आहेत की काहीतरी शुभ घडणार असेल तरीही संकेत मिळतात आणि काही अशुभ घडणार असेल तरीही संकेत मिळतात. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही शुभ संकेत सांगणार आहे. हे संकेत तुम्हाला मिळत असेल किंवा या गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील तर समजून जा की आता आपल्या आयुष्यातील सर्व वाईट दिवस दूर होणार आहेत, वाईटाचे सगळे भोग जे आहेत ते संपणार आहेत आणि आता आपले चांगले दिवस जे आहेत ते म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये येणार आहेत. बऱ्याच वेळा आपण पूजापाठ करतो, पारायण करतो, मंत्रस्तोत्र म्हणतो, सगळं करतो आणि तेव्हा प्रत्येक वेळी मनात एक नेहमीच प्रश्न येतो. प्रत्येक भक्ताच्या मनात, तुम्ही असाल मी असाल, प्रत्येक भक्ताच्या मनात एक नेहमी प्रश्न येतो, मी केलेली सेवा भगवंतापर्यंत पोहोचत असेल का? मी जे काही करत आहे ते देवाला आवडत असेल का? माझी सेवा तो स्वीकारत असेल का? आणि जर त्याच्यापर्यंत ती पोहोचत असेल, तो स्वीकारत असेल तर ते मला कळणार कसं? आता मी तुम्हाला अशी काही लक्षणं किंवा असे काही संकेत, अशा काही गोष्टी सांगणार आहे. यातील एक गोष्ट जरी तुम्हाला म्हणजे तुमच्यासोबत घडत असेल, यातील एक संकेत जरी तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही समजून जा की दैवी शक्ती तुमच्या सोबत आहे, तुम्ही केलेली सेवा भगवंतापर्यंत, स्वामींपर्यंत पोहोचत आहे आणि लवकरच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट किंवा पहिला संकेत, बऱ्याच वेळा असं घडतं की पूजा करायला बसलो की जांभया येताळ वेळ काहीच नसतं, पण पूजा करायला बसलो की जांभया यायला सुरुवात होतात. पूजा करायला बसलो की अंग जड होतं, म्हणजे ज्या जांभया देतो त्याने पूर्ण खांदे जड होऊन जातात, पूर्ण शरीर जड होऊन जातं. बघा, बऱ्याच वेळा असं घडतं. तर हा संकेत शुभ संकेत आहे. आपल्या इष्टदेवतांचा, आपल्या कुलदेवांचा तो आशीर्वाद असतो. आपण जी सेवा स्वामींची किंवा कुणाची सेवा करत असाल तर ती सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली जाते आणि ती दैवी शक्ती जी आहे ना, ही दैवी शक्ती आपल्याला पकडून ठेवते, जखडून ठेवते, आपल्यासोबत राहते आणि त्यामुळे आपलं अंग जे आहे, आपलं शरीर जे आहे, हे पूर्ण शरीर आपलं <clears throat> असं म्हणजे शरीर शरीरावर ताण आल्यासारखं होतं. तर हा अत्यंत शुभ संकेत आहे. यानंतरचा दुसरा संकेत म्हणजे दुसरं लक्षण जे आहे बघा, <clears throat> असं होतं की सकाळी साडेतीन चार वाजले की आपल्याला जाग येते. संपूर्ण दिवसभरात जर सर्वात शुभ टायमिंग किंवा शुभ वेळ असेल तर ती ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते. ब्रह्ममुहूर्ताचा टायमिंग, हा ब्रह्ममुहूर्ताचा जो टायमिंग आहे तो बरोबर साडेतीन साडेचार या दरम्यान असतो. तुम्हाला सतत गेले काही दिवस या दरम्यान जाग येत असेल, सतत तुम्हाला म्हणजे झोपेतून जागं तुम्ही होत असाल, ताई मी दिवसभर दमते थकते पण या वेळात मला झोप येते, तर ही सॉरी या वेळात मला जाग येते, तर ही तुम्हाला आलेली जाग नसते. जी दैवी शक्ती तुमच्या घरात वास करत असते, तुम्ही जी सेवा पूजा पाठ करून तुमच्या घरामध्ये दैवी शक्तीचा जो वास निर्माण केलेला असतो, हा दैवी शक्तीचा जो वास आहे हा तुम्हाला त्या झोपेतून जागं करत असतो. कारण ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते, अत्यंत चांगली मानली जाते. या वेळात जर तुम्हाला जाग येत असेल तर आवर्जून उठा, डोळे वगैरे थोडेसे पुसा, हाताने पुसले तरीही चालतील आणि भगवंताचं, स्वामींचं, आपल्या इष्टदेवतांचं थोडंसं स्मरण करा, कारण ही वेळ अत्यंत शुभ असते आणि हा सर्वात शुभ संकेत आहे. ठीक आहे. यानंतरचा पुढचा संकेत बघा, दिवसभर किंवा एखाद्या विशिष्ट टायमाला सतत प्राण्यांचा, पक्ष्यांचा आवाज येतोय, चिमण्यांचा किलबिलाट किंवा काहीतरी पक्षी ओरडल्यासारखं तुम्हाला वाटत आहे, पक्ष्यांचे घरटे तुमच्या घरामध्ये निर्माण झालेले आहेत, एखाद्या मांजरेने तुमच्या घरामध्ये पिल्लांना जन्माला घातलेला आहे, एखादा कुत्रा आहे आणि अचानक ती कुत्री तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठल्या तरी भागात आली आणि तिने पिल्लांना जन्म दिलेला आहे. हे सर्व शुभ संकेत आहेत. जर तुमच्यासोबत यातील एकही गोष्ट घडत असेल किंवा घडलेली असेल तर तो देखील अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा संकेत आहे. हा संकेत तुम्हाला ईश्वरीय संकेत आहे आणि या संकेतातून तुम्हाला संबोधलेलं आहे की तुझ्या आयुष्यामध्ये दैवी शक्ती ही तुझ्या पाठीशी ठाम आहे, तुझे सर्व वाईटाचे दिवस संपणार आहेत आणि आता सगळं काही चांगलं आणि छान होणार आहे. त्या पुढचा संकेत बघा, आपण रात्री झोपतो असं कोणीच नसेल की रात्री झोपल्यानंतर स्वप्नच पडत नाही. प्रत्येकाला काही ना काही स्वप्न पडतं, पण या स्वप्नात जर तुम्हाला देवदैवितांच्या मूर्त्या दिसत असतील, या स्वप्नात तुम्हाला काही मंदिरं दिसत असतील, मंदिरातील कळश तुम्हाला दिसत असतील, तर हे सर्वात शुभ संकेत मानलेले आहे. देवांचं दर्शन, दैवितांचं दर्शन, नदीचं दर्शन किंवा मग बऱ्याच वेळा असंही होतं की पाणी, जल, ओढा, नदी हे स्वप्नात येणं अत्यंत चांगलं मानलेलं आहे, शुभ मानलेलं आहे. यापैकी जर काही तुमच्या स्वप्नात येत असेल, म्हणजे पाणी असेल, मंदिर असेल, देवांच्या मूर्त्या असतील किंवा मग एखादी नदी असेल, मुंगूस असेल, गरुड असेल, घुबड असेल, तर हे अत्यंत शुभ आहे. याने दैवी शक्ती तुम्हाला जागृत करत आहे. दैवी शक्ती तुम्ही जे काही पूजा पाठ करून दैवी तत्व तुमच्या घरात निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहात तर ते तुमच्या घरामध्ये वास करत आहेत असा याचा अर्थ आहे. त्या पुढील जो संकेत आहे तो म्हणजे बघा, <clears throat> तुम्ही पूजापाठ करत आहात, घरामध्ये काहीतरी तुम्ही चांगलं देवाचं करत आहात आणि तितक्यातच तुमच्या दारामध्ये एखादी व्यक्ती भिक्षा मागण्यासाठी आलेली आहे किंवा शेजारची पाजारची कुठलीही व्यक्ती पूजा करायला बसलो की त्या वेळात काही ना काही मागायला येते. बऱ्याच वेळा पूजापाठ करत असताना लहान बाळ, बऱ्याच वेळा नाही म्हणणार, कधीतरी असं होतं की एखादं लहान बाळ आपल्या घरातलं किंवा शेजार पाजारच्यांचं लहान बाळ आपल्या जवळ येऊन बसतं किंवा जवळ येऊन थांबतं, तर हा संकेत देखील अत्यंत शुभ आहे. त्या लहान बाळामध्ये साक्षात देवाचा वास आहे. जर घराच्या दारात कोणी भिक्षा मागण्यासाठी येत असेल किंवा आलं असेल तर तो देखील शुभ संकेत आहे. त्यामध्ये देखील देवाचा वास आहे. दैवी शक्ती तुमच्या घरामध्ये तुमची परीक्षा घेण्यासाठी येत आहे. जर दारात कोणी आलं तर त्वरित उठा, त्या व्यक्तीला जे हवं आहे ते द्या. हवं आहे म्हणजे जे देण्यासारखं असेल, भिक्षा वगैरे, तांदूळ खायला काही किंवा थोडेफार पैसे, तर ते आवर्जून द्या. लहान बाळ जर तुमच्या जवळ असेल तर त्यालाही गोड काहीतरी खाऊ द्या. याने तुमच्यावरती नेहमी दैवी शक्तीचा वास राहील, दैवी तत्व जागृत राहील आणि तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, ऐश्वर सगळं प्राप्त होऊन नेहमीच तुमच्या घरामध्ये देवदेवींचा वास राहील. बऱ्याच वेळा काय होतं की आपण पूजा करायला बसलो ना की अगरबत्ती लावलेली नसते, काहीही सुगंधाचा संबंध नसतो, पण पूजा पाठ करायला बसल्याबरोबर एक सुगंध तयार होतो. घरात अचानक सुगंध दरवळायला सुरुवात होतो. तर हा सुगंध देखील जो आहे हा दैवी शक्तीचा एक संकेत आहे. जर तुम्हालाही न कळत असा काही सुगंध येत असेल, तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर तो देखील अत्यंत शुभ संकेत मानलेला आहे. बघा, जे काही संकेत सांगितलेले आहेत त्यापैकी एक, दोन, तीन तुम्हाला कोणते संकेत मिळतात ते कमेंटमध्ये सांगा, त्यानुसार मी तुम्हाला उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन. <clears throat> आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ.